पुण्यश्लोक कर्मयोगिनी अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त लिंबागणेश ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपण सगळे जमलेलो आहोत. तसं जर पाहिलं तर मध्ययुगीन काल खंडेराव होळकर, होळकर घराण्यानं गाजवला आणि त्याच्यामध्ये प्रकर्षानं राजमाता जिजाऊ नंतर जर एखाद्या स्त्रीचं चरित्र आणि कार्यकर्तृत्व सर्व भारतभर पसरलं, ज्याला आपण म्हणतो त्यांच्या स्वकर्तृत्वावर, तर त्या होत्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. आपण पाहतो की सामाजिक असेल, धार्मिक असेल आणि राजकीय, कारण की त्यांचे सासरे खंडेराव होळकर यांनी त्यांच्या अंगी जे गुण पाहून त्यांना राजकारणामध्ये आणलं, राज्य कारभार कसं करायला शिकवलं. बऱ्याच वेळा सांगितलं जातं की अहिल्याबाई होळकर यांचं धार्मिक कार्य म्हणजे मंदिरं बांधली, मंदिराचा जीर्णोद्धार केला, घाट बांधल्या, विहिरी बांधल्या, तलाव बांधल्या. त्या काळी त्यांनी सर्वसामान्यांसाठी अन्नछत्रही सुरू केली आणि आजही त्याच्या साक्षखुणा आपल्याला पाहायला मिळतात. आणि कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कालावधीमध्ये ज्या ज्या गोष्टी त्यांनी सुचवल्या त्याचं शासन पालन करेल. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आपल्याला तर मला सांगायसारखी एक गोष्ट अशी आहे की जेव्हा खंडेरायांच्या सूरजमल जाट यांच्या ज्या कुंभेरी लढाईमध्ये वीरमरण आल्यानंतर तसं पाहायला गेलं तर त्या काळी सती प्रथा होती. मात्र ज्या अहिल्यामाता होळकर यांनी धार्मिक रूढी परंपरा जपल्या लोकांपर्यंत, त्याच वेळी त्यांनी सती जाण्यासारखं असेल, बालविवाह असेल किंवा या रूढी परंपरा ज्या आहेत त्या नाकारल्या. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या कालावधीमध्ये आजही महिला एखादी गोष्ट चुकीची असेल तर चुकीची म्हणायला धजावत नाही, तिथं त्या कालावधीमध्ये त्यांनी ती धैर्य दाखवलं. दुसरी गोष्ट मला सांगायची की महिला सशक्तीकरण, कारण की बाकीचा राज्यकारभार करत असताना त्यांनी त्या कालावधीमध्ये की ज्यांना म्हणतो आपण की दत्तक पुत्र घेण्यासाठी विधवा महिलांना जिथं अधिकार नाकारले गेले होते त्यांना दत्तक पुत्र घेण्यासाठी त्यांनी अधिकार मिळवून दिला. त्याचबरोबर तिच्या उदरनिर्वाहासाठी, विधवेच्या उदरनिर्वाहासाठी पतीच्या संपत्तीतला हिस्सा देण्याचं, त्यासाठी त्यांनी कायदे बदलले. त्याचबरोबर त्या कालावधीमध्ये एक दत्तक घेतल्यानंतर एक नजराणा नावाचं प्रथा होती, परंतु त्या पाठीमागनं एक कर वसूल केला जायचा, तोही त्यांनी रद्द केला. एकंदरीत जर पाहिलं आपण की त्यांचं कार्य जसं आपण म्हटलंय की त्या कालावधीपेक्षा मला वाटतं आजच्या कालावधीमध्ये ते कार्य.